तर आज बघा लहान मुलांना डब्यांना काय द्यायची ह्याचं जर टेन्शन असेल तर मी आज बनवले लहान मुलांना खाण्यासाठी गोड अशी नारळाची चपाती. तर कशी बनवले चला आपण बघूया. नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी लहान मुलांना खाण्यासाठी गोड असा पदार्थ बनवायला लागले. चला तर आपण आता बनवूया. तर लहान मुलांना बाहेरचं काही आणून देण्यापेक्षा आपल्या घरातलं पौष्टिक असा पदार्थ करून दिलेला कधीही चांगला. तर त्यासाठी आता मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून एक वाटी, ते पीठ मी ह्याच्यामध्ये ओतून घेतलंय. मोठे दोन चमचे मी रवा घेतलेला आहे बारीक, ते रवा पण ह्या पिठामध्ये टाकून घेतलेला आहे. थोडंसं व मीठ टाकून घेणार आहे, का तर हे मी पदार्थ गोड बनवणार आहे त्यासाठी थोडंसं मीठ टाकले. आता हे मी साईडला ठेवते. हे ओला नारळ घेतलेला आहे मी किसून, इथं अर्धी वाटी साखर आहे, ह्याचे निम्म घेतलेलं आहे आणि एक दोन विलायच्या घेतलेल्या आहेत. तर आता इथं मी मिक्सरच्या भांड्यात नारळ टाकलाय, साखर घेतली, विलायची सोलून घेतली. तर छान असं ह्याला मी बारीक पेस्ट करून घेणार आहे ह्याची. तर बघा साखर, नारळ आणि विलायची तर मी एकदम बारीक अशी करून घेतलेली आहे. तर जाडसर राहिलं, मोठं राहिलं, थोडंसं मी पाणी ओतलेलं आहे ह्यात. जर थोडंसं जाडसर जर राहिलं ना तर खाताना बघा कचकच करते आणि नारळ टाकलेला ओळखू पण येतंय. आपल्याला ह्याची फक्त चव लागली पाहिजे, हे काय टाकले ही पण दिसू नये आणि एकदम चविष्ट असा पदार्थ झाला पाहिजे, खाताना पण लागला पाहिजे मुलांना. आता बघा ह्यात मी अगोदर पाणी ओतत नाही, आपल्याला पाणी लागणार नाही तरी पण हे मिक्स करून घेते. आणि थोडंसं मी मिक्सरच्या भांड्यात ओतलेलं आहे पाणी, लागलं तर मी घेणार आहे, नाही लागलं तर घेत नाही, ह्यातच तिंबणार आहे. पाणी अजिबात लागत नाही आपल्याला, असाच गोळा तिंबून घ्यायचा आहे. तर बघा असा मी गोळा तिंबून घेतलाय आणि पाणी मला लागले नाही, थोडंसं मी गोळा तिंबल्यानंतर असं एक चमच्याभर ह्यात ओतून घेतले, का तर आपण ह्यात रवा वापरलेला आहे आणि थोडं पातळ असलं तर रवा फुगला जातो, म्हणून थोडंसं पातळ करून पीठ एक दहा मिनिटं मी असंच भिजत ठेवणार आहे. तर छान असा ही पीठ आपलं भिजलेलं आहे आणि रवा पण ह्यातला फुगलेला आहे. तर मी ह्यातला एक गोळा काढून घेते आता. आणि हे ओल्या नारळाचं असल्यामुळं खायला चविष्ट असा पदार्थ ही तयार होत आहे. तर मी एक गोळा काढून घेतलेला आहे. आपल्याला पराठा जाड पाहिजे का पातळ पाहिजे त्याच्या अंदाजानं गोळा घ्यायचा आहे. तर ह्याला आतून तेल लावते, जसं चपातीला आपण लावतो तसंच. तर छान असं मी तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं चिमूटभर पीठ टाकले, नंतर अजून आपल्याला तेल लावायचं ह्याच्यावरून.
छान असं पीठ लावलेलं आहे. चांगला गोळा लाटून घेते आता मी चपातीचा. तर बघा ह्याला आता मी ही गोड चपाती म्हणा किंवा गोड पराठा किंवा ओल्या नारळाचा पराठा असं तुम्ही ह्याला जे नाव द्यायचं आहे ते नाव देऊ शकता. तर तुटत नाही काय नाही, एकदम छान असं होतं तयार होते. तर इथं मी ह्याच्यावर तूप लावून घेते. तुम्हाला ही तुपाच्या ऐवजी तेल लावायचं असेल तर लावू शकता. इकडं तव्याला पण मी तूप लावून घेते छान असं. तर ही चपाती मी जास्त जाडही लाटलेली नाही आणि जास्त पातळही लाटलेली नाही. तर आपण ह्याला आता पलटी करून घेऊया. दोन्ही साईडनं छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर ह्या पण साईडनं मी तूप लावून घेते. तर बघा ह्याला मी तूप लावलेलं आहे. तर तूप कुठे सुद्धा ह्याला दिसत नाही, अजिबात तेलकट पण अजिबात झालेलं नाही. लगेच म्हणजे मी चपाती टाकल्यानंतर लगेच लावलेलं आहे तूप आतमध्ये मुरून गेलेलं आहे. जास्त तेलकट पण हे पदार्थ होत नाही. छान असं दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं आपल्याला. तर बघा एकदम मऊसूत अशी ओल्या नारळाची मी चपाती बनवून घेतलेली आहे आणि एकदम खुसखुशीत अशी ही चपाती झालेली आहे. बघा अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या मुलांना करून द्या. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.